यामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. आपण जर पाहिलं तर एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुती यांची मोठी लढत सध्या सुरू आहे. मात्र आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आगळावेगळा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. महायुतीचेच chhagan bhujbal खंदे समर्थक जे आहेत आणि समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष manoj ghodke यांनी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवारीचा अर्ज जो आहे अपक्ष पद्धतीने भरलेला आहे. तर तुम्ही अपक्ष फॉर्म भरला, मात्र तुम्ही वरती जर बघितला मात्र महायुतीमध्ये आहेत, नेमकं हे हा टास्क का?
मुख्य कारण हे की आमचे नेते, ओबीसीचे राष्ट्रीय नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मनी ध्यानी नसताना भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी, दिल्लीतील नेत्यांनी नाशिकची लोकसभेची जागा ही भुजबळ साहेबांनी लढवावी असा प्रस्ताव खाली दिला. आणि त्यानंतर भुजबळ साहेबांनी वाटलं की ठीक आहे, वरिष्ठांची इच्छा आहे तर मी ती जागा लढवायला पाहिजे. आणि झालं असं की एक महिना झाला आहे, अजून भुजबळ साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना की ज्यांनी आयुष्यभर लोकांना तिकीटं दिलेली आहे त्यांना तुम्ही ताटकळत ठेवताय. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात, राज्यात ओबीसीच्या प्रश्नावरती रस्त्यावर उतरणारा नेता म्हणून छगनरावजी भुजबळ साहेब आमच्यासाठी एक दैवत आहे. आणि त्यांना जर तुम्ही ताटकळत ठेवत असाल तर ही संपूर्ण ओबीसी समाजाचा अपमान आहे असा मी या ठिकाणी समजतो. आणि मग त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही शांत बसणं योग्य नाही आहे. आणि ओबीसींचा जर अपमान होत असेल तर आम्ही तर मग ते महायुती असेल की कोणताही हे असेल, आम्हाला पक्षाशी काहीही घेणं देणं नाही आहे.
पक्षाशी काही घेणं तुम्ही आता म्हणलं बरोबर आहे. नाशिकमध्ये जर पाहिल्यानंतर भुजबळांनी माघार घेतली, माघार घेतल्यानंतरच समता परिषदेची त्यांची संघटना जी त्यांच्या समाजाची, त्यांनी या ठिकाणी नाशिक या ठिकाणी त्यांनी एक बैठक बोलवण्यात आलेली समता परिषदे, त्यानंतर जी सगळीकडे फॉर्म भरण्यात दिसतं, मग त्या ठिकाणी हा निर्णय झाला असं म्हणायचं का?
हे बघा, भुजबळ साहेबांना जर तुम्ही एक एक महिना वेटिंगमध्ये ठेवत असेल, ताटकळत ठेवत असेल तर भुजबळ साहेब वाट नाही बघत ना. भुजबळ साहेबांनी आजपर्यंत तिकीट दिलेली आहेत, घेतलेली किंवा डिमांड केलेली नाही आहे, दिलेले आहेत साहेबांनी. आणि त्याच्यातून साहेबांना गरज पण नाही, खरं सांगतो, साहेबांनी वारंवार सिद्ध म्हणजे सांगितलेलं आहे, अंबडची सभा असेल किंवा कुठल्याही सभेमध्ये जाण्यापूर्वी मी केंद्रीय म्हणजे कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आलेलो आहे. ही खासदारकी वगैरे भुजबळ साहेबांनी खूप काही आयुष्यात पदं भोगलेली आहेत, त्यामुळं त्यांची गरज नव्हती साहेबांना. परंतु जर तुम्ही सांगताय की या लढा आणि तुम्ही असं जर अपमान करत असेल, मग साहेबांनी विचार केला की नकोच मला ती जागा, नाही लढवायची मला ती जागा. मग आम्ही कार्यकर्ते म्हणून त्या आमच्या भावना आहे की आमच्या नेत्याचा जर तुम्ही अपमान करत असेल, आम्ही शांत नाही बसणार ना या ठिकाणी.
म्हणजे भुजबळांचा आदेशच समजता येईल ना कार्यकर्त्यांना,
ते तुम्ही काय समजायचं ते समजा.
बरोबर आहे. पण
आम्ही साहेबांच्या पुढे एक शब्दही जाऊ शकत नाही. साहेबांचे जे आदेश असतील आम्हाला त्यानुसारच आम्ही सगळे.
किती तुम्ही समता परिषदेकडनं हा किती जागा लढता तुम्ही महाराष्ट्रामध्ये?
हे बघा, आतापर्यंत तर बीडला आहे, आमचेच पदाधिकारी आहेत ते. संभाजीनगरची मी स्वतः लढवणार आहे. नाशिकचे दिलीप खैरे आमचे वरिष्ठ नेते समता परिषदेचे, त्यांनीसुद्धा अर्ज आणला आहे. ते पण आज उद्यामध्ये तो अर्ज भरतील आणि अजून काही ठिकाणी फॉर्म भरण्याची तारीख आहे त्या ठिकाणी अजून लोक फॉर्म भरतील.
बरोबर आहे. पण असं म्हणता येईल का की महायुतीची कोंडी जी आहे तर भुजबळ यांच्या वैयक्तिक संघटनेमार्फत करताय म्हणून असं समजता येईल ना, असं म्हणता येईल समजा?
महायुतीची कोंडी आम्ही नाही करत आहे, महायुती आमची कोंडी करत आहे. तुम्ही जर एखाद्या विशिष्ट समाजाच्या दबावाला जर बळी पडून भुजबळ साहेबांसारख्या नेत्यांचा जर अपमान करत असाल तर आम्ही काय चीज आहे, OBC समाज काय चीज आहे, हे महायुतीला दाखवून देऊ.
पण आता तुम्ही सुद्धा याच्यामध्ये उतरला. मात्र आपण जर पाहिलं तर काही दिवसापासून जर जरांगे वर्सेस भुजबळ म्हणजे मराठा वर्सेस OBC हे दिसून आलेलं होतं. जरांगे पाटलांनी मग ह्या निवडणुकांना माझा कोणत्याही नेत्याला पाठिंबा नाही, मात्र chhagan bhujbal यांची समर्थक म्हणून तुम्ही, तिची संघटना म्हणून मात्र तुम्ही पुढे पुढे येताना दिसताय.
जरांगेंचा प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचा नाही, परंतु आज संभाजीनगरला जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या मुलांनी भुजबळ साहेबांच्या विरोधात असेल किंवा जरांगेंच्या समर्थनामध्ये फेसबुकला वगैरे पोस्ट टाकलेले आहेत, आम्ही ते सहन करायचं का? आम्ही शांत नाही बसणार ना. आमचा अपमान आम्ही सहन नाही करणार या ठिकाणी इथून पुढे. आणि आजच सांगून ठेवतोय आम्ही ठीक आहे, थोडंसं आम्ही गाफील राहिलो ह्यावेळेस, आम्हाला तेवढा वेळ भेटला नाही, परंतु विधानसभेला भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आम्ही 288 जागा लढवण्याचा प्रयत्न करणार.
बरोबर. तुम्ही आता म्हणलात की बा अपमान सहन करणार म्हणजे कुठेतरी तुमचे अपमान झालाय म्हणून तुम्ही करताय, म्हणजे कुठेतरी सेवा म्हणून नाही, लोकसभेच्या तिकिटावरती अपमान झाला म्हणून करताय असं म्हणायचं का?
हे बघा, आमच्या नेत्याला जर तुम्ही मानाचं स्थान दिलं असतं, नाशिकची जागा सोडवली असती, तर भुजबळ साहेबांसाठी आम्ही तर नाही, लोकसभा काय, आम्हाला काहीच गरज नाही कसल्याच पदाची, आम्ही शांत बसलो असतो ना.
बरं ठीक आहे. आता आपण थोडंसं खाली येऊया, आता जिल्हा लेवलला येऊया. काय तुमचा अजेंडा असेल आता छत्रपती संभाजीनगरमधून तुम्ही अपक्ष उमेदवारी भरलेला आहे, कारण आपण जर पाहिलं तर महायुतीचे जे आहेत सध्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे आहेत, तर महाविकास आघाडीकडून चंद्रकांत खैरे आहेत, तर सध्याचे आमदार रनिंगचे आमदार होते इम्तियाज जलीलसुद्धा आहेत. म्हणजे आता एवढे दिग्गज नेते असताना तरी तुम्ही यामध्ये कसं टिकसाल का, असं एक असं माझं आहे.
आमचं प्रमुख, आम्ही ज्या समाजासाठी लढतोय तो आहे OBC समाज. आणि फक्त OBC समाजच नाही तर मराठा समाजामध्ये सुद्धा आमचे खूप चांगले संबंध आहेत. आजच आणि काल पण खूप मराठा समाजाच्या मित्रांचे आम्हाला फोन आले की भैया तुम्ही लढा, या ठिकाणी आम्ही तुम्हाला तुमचा ओपनली प्रचार करू. आणि दुसरं, खैरे साहेबांना आजपर्यंत ओबीसीसाठी काय केलं खैरे साहेबांनी हे त्यांनी सांगावं. 6 महिने असेल आज शेवटचे किंवा गेल्या 20 वर्षापासून ते लोकसभेत आहे, त्यांनी ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी ही मागणी केली का संसदेमध्ये? हे विचारावं खैरे साहेबांनी की
बरोबर आहे घोडके साहेब, पण मला माझा प्रश्न हाच आहे, खासदार हा सर्वांचा एक असतो, हा ना ओबीसीचा असतो ना मराठ्यांचा, हा खासदार खासदार असतो. आता तुम्ही तुमचे प्रश्न जे असतात ते वेगळे प्रश्न असतील ना, कारण तुम्ही फक्त ओबीसी ओबीसी घेऊन बसलात.
ओबीसी नाही ना, तुम्ही आमचं प्रतिनिधित्व, आम्ही तुम्हाला मतदान करतो, आमचा हक्क आहे ना तुमच्यावर की आमचे जे प्रश्न तुम्ही लोकसभेत मांडले पाहिजे. आमच्यासाठी अडी अडचणी आले तर रस्त्यावर तुम्ही उतरलं पाहिजे. ही माफक अपेक्षा आहे आमची मतदार म्हणून.
कुठेतरी बाबा, कुठेतरी समजा सरकारच कमी पडतंय ओबीसी मध्ये असं म्हणता येईल का?
सरकार कमी पडलेलंच आहे ना.
तुम्ही म्हणजे हसलाय म्हणजे याचा अर्थ तुमच्या तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे.
नाही, बोलायचं नाही आहे. आमचं सर्वस्व जे काय आहे ते छगनरावजी भुजबळ साहेब, बस त्यांचा तुम्ही आदर केलाच पाहिजे होता. ही आमची प्रमुख.
सर्वस्व भुजबळ साहेब हे तुम्ही सांगितले. शेवटचे दोन प्रश्न माझे, तुम्ही आता येण्याची निवडणूक लढण्यावर ठाम आहेत का, आणि तुम्ही आता निवडणुकीचा अर्ज जो मागे घेण्याची तारीख आहे तुम्ही माघार घेणार आहेत का? हे दोन माझे प्रश्न महत्त्वाचे.
मी पहिलेच सांगितलं आहे की भुजबळ साहेबांचा शब्द अंतिम आहे. भुजबळ साहेब म्हणतील ती पूर्व दिशा आमच्यासाठी आहे. राहिला प्रश्न, मला नक्कीच या ठिकाणी खात्री आहे की खैरे साहेबांना ओबीसी समाज या ठिकाणी वोट करणार नाही, मतदान करणार नाही. इम्तियाज जलील साहेबांनी पण माझ्या मते विशिष्ट असं काही काम केलेलं नाही. विकासाच्या कामावर पण जर बोलायचं झालं तर आजही रात्री 3 आणि 4 वाजता पाण्यासाठी लोकांना जागावं लागतं आणि उठावं लागतं रात्री झोपेतून. असे बरेच विकासाचे पण प्रश्न आहे, त्या ठिकाणी हे सगळे नेते फेल झालेले आहेत.
ओके, खूप खूप धन्यवाद घोडके साहेब. आता सर्वात महत्त्वाचा विषय आता या आगामी जे आता येणारा वेळच सांगणार आहे, कारण आपण जर पाहिलं तर 44 उमेदवार जे आहेत हे रिंगणामध्ये आहे आणि 44 पैकी आता किती उमेदवार हे माघार घेतील, त्यापैकी अपक्ष उमेदवारी जे आणि samata parishad जिल्हा अध्यक्षसुद्धा आहेत manoj ghodke यांनीसुद्धा या रिंगणामध्ये उडी घेतलेली. मात्र आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे भुजबळांचा काय आदेश येईल. जर आदेश लढा म्हणले तर लढू किंवा वापस जर घ्या म्हटले तर असंही देखील आम्ही करू. मात्र ही संभ्रम भूमिका सध्याला manoj ghodke यांच्या मनामध्ये आहे. पुन्हा येणारा वेळच सांगेल की लढायचं की नाही म्हणून. मी दरवाजा mahatalks, छत्रपती संभाजीनगर.